ते जे काही रांजोना आहे, खांडेगाव आहे, फाटा आहे, टेंभुर्णी, त्या सर्व परिसरातील नागरिकांतर्फे भोसले सर भोसले सरांचं जे आयुष्य आहे दीर्घायु हो, निरोगी राहो. आणि आमचं तर असं म्हणणं आहे की त्यांच्या हातून असंच सामाजिक उपक्रम घडावं. मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून त्यांचं हे सामाजिक उपक्रम पाहतो आणि त्यांचेच गुण मला असं वाटतंय की त्यामुळे आम्ही मार्गक्रमण कर- करत आहोत. हे आमचे दीपक कदम सर आहेत, ही सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. पडोळे सर आहेत, लोंढे राव आहेत, चेअरमन बबनराव आहेत, आमचे काका आहेत सुरेशराव चव्हाण करते, राव राखोंडे सर आहेत. त्या सर्वांची प्रेरणा इथं लाभलेली आहे. सर्व व्यस्त होते आज, कारण अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे आज.
शुभ सर आहे, शुभ पवार सर, शुभ
करतो. पवार सर आहेत, त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि भोसले सरांमुळं हा कार्यक्रम हा वृक्षाचा आज घडून आलेला आहे. झाडं उद्या देणार आहेत, कारण ती आणण्याची.
बोला.
या ठिकाणी अ, बेलजाळीतील महादेव मंदिर आणि आजचा हा श्रावण सोमवाराचा भंडाऱ्याचा कार्यक्रम आणि योगायोग असा संयोग आहे की अ, भोसले सरांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्त भोसले सरांचा एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प आहे. आणि हळूहळू महत्त्वाची गोष्ट आपण सांगू इच्छितो की भोसले सर म्हटले की आपले आपण आपले वृक्ष स्वतः लावायचे आणि स्वतः हे करायचे. तुम्हाला समजा
श्रावण महिन्यातील आज दुसरा सोमवार. रांजोना परिसरातील बेलजाळीचा महादेव या ठिकाणी मोठ्या भाव प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी येतात, तसेच अन्नदानसुद्धा करतात. आज हापसापूर येथील बांधवाची पंगत आहे आणि त्यानिमित्त आपण बघू शकता शेकडो भाविक भक्त महाप्रसादाचा आस्वाद घेताना. या बेलजाळीच्या महादेव परिसरामध्येच शेकडो बेलाची झाडं लावून वृक्ष संगोपन करण्याचा संकल्प गटशिक्षणाधिकारी भोसले साहेब यांनी केला आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पाणी भरून आला. पाणी टाका
बेलजाळीतला महादेव मंदिर परिसरामध्ये बेलाच्या दहा हजार वृक्षांची लागवड करून परत या ठिकाणी गतवैभव देण्याचा प्रयत्न करत आहेत.
पाणी पाणी.
हो, भोसले सर या.
भोसले सर आणि मामा दोघे जण या.
बाई, तुमच्या गावची एक कलावती बाई.